मी माझ्या आरोग्यासाठी नियमितपणे व्यायाम करते. मी माझ्या आरोग्यासाठी नियमितपणे व्यायाम करते. मी माझ्या शरीरासाठी पोषक आणि निरोगी अन्न खाते. मी माझ्या शरीरासाठी पोषक आणि निरोगी अन्न खाते. माझ्या फिटनेसच्या यशासाठी मी स्वतःला शाबासकी देते. माझ्या फिटनेसच्या यशासाठी मी स्वतःला शाबासकी देते. मी माझ्या आरोग्यावर प्रेम करते आणि आरोग्याची काळजी घेते. मी माझ्या आरोग्यावर प्रेम करते आणि माझ्या आरोग्याची काळजी घेते. माझ्या फिटनेस प्रवासात मी सातत्य राखते. माझ्या फिटनेस प्रवासात मी सातत्य राखते. माझ्या मेहनतीला सकारात्मक परिणाम मिळत आहेत. माझ्या मेहनतीला सकारात्मक परिणाम मिळत आहेत. मी माझ्या फिटनेसच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम आहे. मी माझ्या फिटनेसच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम आहे. मी निरोगी जीवनशैलीचे अनुकरण करत आहे. मी निरोगी जीवनशैलीचे अनुकरण करत आहे. मी माझ्या मनाला आणि शरीराला सशक्त ठेवते. मी माझ्या मनाला आणि शरीराला सशक्त ठेवते. मी स्वतःला तंदुरुस्त आणि निरोगी जीवनासाठी प्रेरित करते. मी स्वतःला तंदुरुस्त आणि निरोगी जीवनासाठी प्रेरित करते. माझा फिटनेस प्रवास माझ्या एकंदर जीवनाची गुणवत्ता सुधारतो. माझा फिटनेस प्रवास माझ्या एकंदर जीवनाची गुणवत्ता सुधारतो. मी दररोज अधिक ऊर्जावान आणि सक्रिय होत आहे. मी दररोज अधिक ऊर्जावान आणि सक्रिय होत आहे. मी माझ्या शरीराला आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार करते. मी माझ्या शरीराला आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार करते. मी प्रत्येक दिवशी निरोगी, आनंदी आणि तंदुरुस्त जीवनाकडे वाटचाल करते. मी प्रत्येक दिवशी निरोगी, आनंदी आणि तंदुरुस्त जीवनाकडे वाटचाल करते. मी स्वतःवर प्रेम करते आणि माझ्या प्रवासाचा आदर करते. मी स्वतःवर प्रेम करते आणि माझ्या प्रवासाचा आदर करते. माझे शरीर प्रत्येक दिवशी अधिक ताकदवान आणि सशक्त होत आहे. माझे शरीर प्रत्येक दिवशी अधिक ताकदवान आणि सशक्त होत आहे. मी निरोगी राहण्यासाठी योग्य निर्णय घेते. मी निरोगी राहण्यासाठी योग्य निर्णय घेते.